सोलापूर शहरात पत्रकार भवन ते जुना बोरामणी नाका आणि छत्रपती संभाजी महाराज चौक दरम्यान 9.66 किलोमीटर लांबीचे दोन उड्डाणपूल उभारण्यासाठी केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी 966.24 कोटींच्या निधीला मंजुरी दिल्याची माहिती दिली. त्यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या पाठपुराव्याचं सोशल मीडियावर कौतुक होत आहे. यात देवेंद्र कोठे यांनी तर सोशल मीडियावर आपली पोस्ट व्हायरल केली आहे. पण या घोषणेमुळे नागरिकांमध्ये उत्साहापेक्षा शंका अधिक निर्माण झाल्या आहेत, कारण या उड्डाणपुलांना केंद्र सरकारकडून तिसऱ्यांदा मंजुरी मिळाली आहे. याआधी 2014 आणि नंतर दुसऱ्यांदा झालेल्या मंजुरीनंतरही प्रत्यक्षात कोणतेही काम सुरू झालेले नाही. 2014 साली जेव्हा या प्रकल्पाला सुरुवातीची मंजुरी मिळाली त्यावेळी प्रकल्पाचा खर्च सुमारे 550 कोटी रुपये होता. पण भूसंपादन प्रक्रिया थांबल्यामुळे काम थांबले आणि आज 11 वर्षानंतर हा खर्च थेट 966 कोटी रुपये झाला आहे, म्हणजे जवळपास दुप्पट झाला. या प्रकल्पासाठी आवश्यक असलेले भूसंपादन अद्याप पूर्ण झालेले नाही. महापालिकेने यासाठी भूसंपादनाची प्रक्रिया सुरू केली आहे. भूसंपादन पूर्ण होईपर्यंत टेंडर प्रक्रिया सुरू होणार नाही असं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांनी सांगितलं. पण सध्याच्या घडामोडी पाहता नेत्यांनी घेतलेले क्रेडिट सोशल मीडियावर भलेही गाजत असले तरी प्रत्यक्षात काम कधी सुरू होणार आणि यावेळी मंजुरीचा बार खरोखरच उडणार की पुन्हा एकदा फुसका ठरणार याकडे सोलापूरकरांचं लक्ष लागलं आहे.